हा, पोरांना घ्यायच्या होत्या हो.
आपले पोरं मोठे झाले आवर काही नका.
पोरं मोठे झाले तरी लहानच राहते बायकोला काही.
पोरायला कसं दुसरं घ्यावा खायला, हा खाय प्यायला घ्यावा पोरायला.
आईला लहानच राहते पोरं. हा
तर असं बावले बावले काय बरं.
हा, मला काय घेऊन देत सांग.
आता तुला काय घेऊ देऊ मला सांग बरं.
काल इकडे काल यात्रेला काल आणलं मला. हा हा, पिपाणी वाजते मी का लहान राहिले का?
पिपाणी वाजते का पिपाणी ते? अगं वाज काय तुला रान पाळायला बसायचंय का?
कोऱ्या कोऱ्या घेऊ रोज. हा,
हा? असं चाल ना, चल.
नाही नाही, पाण्यात बसायला
नाही नाही, कोऱ्या कोऱ्या घेऊ.
हा चल असं चल.
चालले
चल असं चल.
बाया, लय मोठं पाळणा आहे हो.
हा ना गं, ये इकडून ये. गाड्या पाहिजे आवडलंय हो.
हा, बस
हा हम्म चल खेळगडी बाहेर मी आलो लई करून.
हा. अहो, तुम्ही बसा ना, मला भीती वाटत
हा कोणाला बसून नको देऊ, मला जागा राहू दे.
आणि धरून बसते ना इकडं.
अगं धरून बस, पण मूत लागली मला, मुतून येऊ दे ना.
तुम्हाला पुढे गेलं का संडास लागल, मूत लागल आहे ना, वा जाऊन ये पटक्यान.
हा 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 मी लगेच जातो. हा
हा बाई, या माणसाला आहे ना जत्राला आलं तरी याला संडासला लागती, लघवीला लागती. आता मला इकडे बसून ठेवला आणि मला मला लई लघवी लागली जोरात. आता केव्हा येतो काय माहित बाई. पाळणा मस्त आहे की बाई, सुरू झाला काय बाई पाळणा? बाई सुरू झाला, हे केव्हा येतं काय माहित आहे. मला तर लई भीती वाटू राहिली. हा
पाळण्यावाला आहे की नाही का तिथं?
या शांतता इकडे दिसती.
शांती
हा बाबूराव
आणि बाबराव
बाया, तुम्ही आले का इकडं?
मग मी काय आता आपण या पाळण्यात बसणार दोघं.
तुम्ही त्या मोठ्या पाळण्यात बसले
हा
हा, आम्ही मोठ्या पाळण्यात.
बाई. मला तर यांनी इकडंच बसून ठेवलं आणि गेले लघवीला, अजून येईना.
असं का?
बाबराव कुठं?
लघवीला जायले.
नाही नाही, मग बस येतो आम्ही.
हा, मला सोडून गेले इकडं.
बाई, मा म्हातारा मला सोडित का कुठं?
बाई, ते माणूस असंच करीत का बाई. जाऊ दे, तुम्ही बसा मोकळा काय माझी.
हा, आम्हाला हा, बसा बसा
हो.
ए काय ए तू कुठं बसला?
हा आम्हाला दोघांनी
बस द्या ना.
ए बाय
बसायचं.
अहो, मा म्हाताऱ्याची कधी हाऊस व्हायची?
नाही नाही,
मग मा बायको बरोबर काय डोक्यात फरक पडला तुमच्या?
आणि मग बस द्या.
आणि तुम्ही कुठे गेले होते एवढा टाइम?
अहो
मी लय गेले गेलो तुला म्हणलं नाही का?
एवढा टाइम लागतो?
अहो ते राड गाडग्यावाला दम काढी
बाय लय गेले गेलो. ए उतर.
मला बे वाटत पाळण्यात बस द्या
ना.
आता आम्ही दोघं
मामा.
नाही नाही, आता आम्ही दोघं आलो का?
आलो का फिरून?
मग आम्ही दोघं बसू का?
हा,
नाही नाही,
नाही नाही नाही, आम्ही दोघं बसणार आहे.
आम्ही दोघं बसू का? चल, ये इकडे.
मला बे वाटत, मी नाही बसत. हा बाबराव, नाही बाई, मला नाही बसायचं.
नाही बस नाही.
मी मा म्हातारा तर बसू दिला.
हा ये बाय बस. मग उतर, उतरतो नवरा, उतरव, उतरवतो नवरा.
नाही वा, बसू द्या. अहो, बसू द्या, बसू द्या ना.
नाही नाही, अजिबात नाही.
नाही ए ये बाय.
अहो, बसू द्या ना, तुमचं काय बिघडलं एवढं?
बसू दे ना. हा
मा म्हाताऱ्याची कधी हाऊस व्हायची?
यायला काय डोक्यात पडेल
थांब रे, थांब ना थोडा.
काय थांब काय?
काय इतक्या टाइम याय ना इकडे ते.
हा, काय नाही, बस द्या ना.
अरे तुला पटायला पाहिजे रे.
हा
अरे कोणाच्या बायको जवळ बसून राहिला तू?
शांती, निघ बरं, उतर.
अहो शेजारी आहे,
शांत तू उठ बरं,
हा, अहो, बसू द्या ना.
हे बा, तू याय ना म्हणून
बाहेर निघ.
बसू
मी बसलो.
हा, तू बस, तू उतर,
द्या ना.
हा.
तू उतर खाली.
अहो, एक एक चक्कर मार.
नाही नाही
ए, हातात बाहेर चावला आता.
शांती उतर बाई जाय.
नवरा सोडून देते दुसऱ्या बरोबर बस ती.
अरे यार, तुम्ही मला मारायला
हा?
मोबाईल मध्ये लय फोटो निघेल राहत तुमची मला जास्त.
हा, आता बस तो नवरा.
हा, आम्ही
बस
हा उतरा.
बसलो.
बस बस.
नाही नाही, मला बी वाटत मी नाही
चल
नाही नाही
बसत.
इकडे निघ, तू इकडे निघ.
अ तुम्ही कुठे चालले आता?
हो.
तुम्हाला काय करायचं?
काय
नाही
आम्हाला येऊ द्या ना.
आम्हाला येऊ द्या ना, आम्हाला येऊ द्या ना.
नाही, काय करायचं तुम्हाला? आम्ही कुठे जाऊ?
अहो
अहो, येऊ द्या ना.
साऱ्या जत्रामध्ये त्यांच्याशी भांडत आहे का हो?
हे बा, ते तिला आहे ना, तिला पाण्यात
काला झक माराय आणलं का?
कोणी यांना आणलं का?
जमत नाही.
मी आणलं का यांना?
हा,
त्यांची ना आपली गाठ पडू राहिली नाही ना.
चल चला हो, आपण चालू.
चला चला
ए, ते सोंग आहे का सदाय मागे मागे आपल्या मागे काय पाहत ते?
मोबाईल मध्ये लय यांचे फोटो निघेल बरं का.
हो, चष्मा दाखव रे एखादा.
घे ना.
कोणता आहे पोबर?
कोणता आहे?
मा बाई.
मा बायकोला ए, कोणता घेता पाय?
अहो, तो घ्या ना तो. तो नाही का रंगीत थोडासा.
घे ना तो आता घे ना.
त्यांच्या हातात आहे तो, घ्या ना.
दाखव ना.
या
हा हा, छान आहे हो.
चला.
शांती चष्मा घेऊन राहिली का?
हो, आम्हाला घ्यायचं आहे हा चष्मा.
भैया, तुम्ही आले का? हा. हो, हे आले.
केवढ्याला आहे हा?
बाबरा मला द्या ना घेऊन.
केवढ्याला आहे?
हो, कसं बकुळाबाई, कसं दिसतंय?
100.
एकच नंबर.
अगं मला विचार का नवरा मी का ते?
ए,
काय मला
चांगला दिसतोय.
एकदम एकदम भारी दिसतो बरं का.
द्या ना घेऊन बाबराव.
आज दे ना घेऊन मला.
हे बघ.
हा.
ए भाऊ, काय कितीला आहे?
100 रुपये.
100 का? फोन पे का?
नाही, फोन पे काय ते? हे बघ, मग आमच्या फोन पे हे बघ.
घ्या हे घ्या ना बाबराव.
हा घ्यायचा आहे आम्हाला.
ए अरे पण तुम्ही काय काय डोकावर राहिले का?
काय आम्हाला चष्मा घ्यायचा आहे ना. हा?
बरं राहू दे, चल. घेतो.
नाही हो, लय महाग आहे शांती.
शांती लय माग आहे का?
हा ना,
हा ना.
फोन पे नाही.
पण लय भारी, मला आवडलं होतं हो.
हा ना.
हा ना.
किती का बाहेर दिसू राहिली शांतीला घ्या ना बाबराव.
हा
हा ना, हे बघ, किती भारी दिसतो.
मला द्या ते गावाला गेले का?
हा हा, देईल ना. हा,
बरं झालं.
हा.
हे भाऊ, देतो तुला पैसे.
मानावऱ्याला हाऊसच नाही पाहायची.
असंच चांगले आहेत ना.
हा, चाल मी पैसे देतो.
हा.
तेच पाहिजे. काय करतं ते?
चाल.
चालले काय बाबराव?
हा, मग आता आम्ही चाललो. चालेल, चालेल, चालेल.
भया बरं का आपल्याला घेऊन नाही दिला.
चाल चाल ते.
अरे नाही नाही, आता त्यांच्या नको नाहीत लागू तो.
आता तिकडे ते ते दाबेली खायला चालले.
नाही नाही, जाऊ दे, आपण दुसरीकडे या इकडे चायनीज आहे, ते खाऊ.
चला.
गरमागरम दाबेली
ते काय?
बटाटे.
काय घे?
होय, नको तुम्ही आता.
देशी कोणता?
आपण हात धुतो ना ते
हा का?
मावशी बाई, हे कुठं गेल्या दिसा ना. हा, मला ब्रश घेता घेता कुठं गेला माणूस? एवढा मोठा जत्रामध्ये मला एकटीला सोडून याला काही एवढा दम नाही राहिला का? हा माणूस घरीदारी सारखा आहे बाई. आता कुठं पाहू यांना? हो काका, माझ्या मिस्टरांना पाहिलं का? नाही का? बाया कुठं गेले हे आता? पाण्यात बसायला गेले काय? यांना ना एवढासा दम नाही. आता थांब, येऊ दे यांच्याकडे पाहते. हा, जत्रेत बायकोला एकटं सोडून यांना लाज नाही वाटली जायला? हा, ब्रश घेता घेता गेले.
हो आई, माय बाय पालती कडे तुम्ही घ्यायला या काय घेतो तरी?
काय? घेतला ना मग.
मग कुठे गेली?
इकडे कुठं गेली?
इकडे
त्यांना राखण येतो कुठं गेला?
ते आता काय गंमत झाली बा आता. आता कुठं पाहा आता हिला? त्या बायकोने संडास बाथरूम धुवायचा ब्रश घेतलाय आणि कुठं गेली बा आता इतक्यात? चल गाड जातो, कोणाला विचारावं इकडं कुठं पाहा. हो हो, मी का तिकडे ना. हो, माय बाईक पाहिली का?
काय आम्हाला सोडून गेले तुम्ही ना, आम्हाला उचकून दिलं तिकडे. आम्ही दोघं नवरा बायको येत होतो, आम्हाला दिलं उचकून.
ए,
हो, काय बोलणार ते बाबराव संग?
हा? हा
चला.
माय
काय
काय
बाईक पाहिली का?
नाही, तू ना एकदम
बोललो का आमच्या संग? काय झालं सर, तुम्ही काय करत होते?
काय झालं, ती संडास बाथरूम धुवायचा ब्रश घेत होती, तिच्या मी पैसे दिले आणि तेवढ्यात मी यांग टँग गेलो, तिला म्हणलं इकडेच घेतो.
हा. तुम्ही तर 5 मिनिटं तुमच्या बायकोला सोडित नाही ना.
हा ना, याला काय आता कुठं पावा सांग ना.
मग जा ना, पहा ना. आम्हाला नाही माहिती, चला.
आम्हाला नाही माहिती, आम्ही चाललो आता घरी.
चला.
त्या या बरोबर आहे. हो.
हा बाबराव.
माय बाईक पाहिली का हो?
नाही नाही, दिसले नाही. मी आता माझ्या दुकानावर लक्ष दे का तिकडं काय करणार?
हा का?
हा.
हा ना, आता कुठं गावसा होता एवढ्या यात्रेत मोठे हो.
लय मोठी यात्रा आहे.
हा ना.
बायको रस्तो कुठे गेले होते?
अहो काय नाही, तिला ते ब्रश घ्यायचा होता, संडास बाथरूम धुवायचा.
हा.
तिला पैसे दिले मी 50 रुपये.
हा.
आणि बस मग तिला म्हटलं तू घेतो मी आलो लगेच. पण तुला तेवढं तर तिला थांबव ना तिला.
अहो मग तिकडं बांगड्या बिंगड्या भराय कुठं काही वस्तू खरेदी करीत असेल जा पा.
आईला तिचं लय काम अवघड आहे हो.
जा लवकर जा पा.
आणि त्या यायला विचारलं हो जोडदारायला, ते नवरा ऐकू म्हणत आम्ही कुठं पाहू.
हा. हा. हा, ते बकुळा मॅडम येते का?
हा सगळंच होत्या.
ते गेले इतक्यात इडून घरी घरी गेले ते.
गेले का? बरं झालं.
जा मग.
आईला आता कुठं गावशाल हो?
पा तिकडं.
तुझ्या बायकोला मी कुठं ओळखते आता?
हं? आलता निडा?
नाही ना, इथं नाही आले.
नाही, अशी गोरी पाणी अशी काळी साडी घालेली नाही.
नाही आले.
अरे आता काय करावं, त्याच्या हातात ब्रश आहे पा, संडास बाथरूम जायचा.
तिकडं पाच.
कुठं?
तिकडं काली.
आईला आता काय डोकं चावट झालं बा आता. तर राट पाहणं काही दिसना. शांती ते आता काय करावं हे बाबा. हा मारी बायको का गार खायला आलती का रे? माय बायको आलती की रे गार खायला तो का? हा नाही, माय बायको बरं कोण काय करा आता, काय करा आईला आता कोणाला विचारावं, लय डोकं आउट झालं. जर सापडले ना भाऊ, जर सापडली ना अशी बमकीला तुला सांगतो यात्रेत. हा तुला सांगेल होतं तिथंच थांब म्हणून. हा तोंडाला लय चटका. शांती अगं कुठं गेली तू आता? आहे शांती. हा फोन माकच देऊन तुला की शांती बकुळी म्हण तिकडंच पहा म्हण, म्हणजे किती लोक पाय द्यायचे. हा मग माग पैसे बाहेर पाहावाच लागेल, बायको कुठे गेली काय. हा ए बरे आहे इकडे रे.
तू तो बाबा पाहिली का?
नाही भाऊ.
शांती.
काय माहित नाही, पण तू बायको हरवत तर तू कुठं होता?
अरे त्याच्या आईला तर कुठे गेलता आता मी हिंडत होतो
बाई, अख्खी जत्रा पायाखाली घातली, कुठं दिसा ना. या ब्रश घ्यायला गेले आणि गेला बाई सोन्यासारखा नवरा हारून. हा, येतो बकुळा ताई, ते दिसतो
या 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 या
हा,
बकुळा ताई.
या.
ये इकडे.
बाई, तुम्ही कुठं होते हो?
बाबूराव लई फिरू राहिला. हा.
आम्ही इकडे होतो, खात पीत हिंडू राहिलो.
अहो, माझा नवरा गेला ना हरून बाई, हे संडासाचा ब्रश आणायला गेले.
बरं झालं सापडल्या, जाऊ आपण गाडीवर.
त्याने आम्हाला विचारलं होतं, पण तू सापडलीच नाही आम्हाला.
विचारलं होतं का?
हा, पैसा तू इथंच येतील ते.
बया, मला पाहत असेल माणूस गाणा गाणा हो.
नाही नाही, काही नाही, पैसे
हा?
बसा बसा.
येतील असे आता.
बाई, मला तर लय भीती वाटू राहिली.
पाणीपुरी खाता का?
हा हा, माझ्या नवऱ्याला येऊ दे बाबा.
पाणीपुरी खाता?
बाबूराव या बाबूराव.
नाही नाही, येईल येईल.
बाबरे, या तुम्ही.
हा, खाऊन घे खाऊन घे खाऊन घे.
नाही नाही, द्या तवर द्या.
येईल येईल तो येईल येईल.
द्या तवर तुम्ही सगळ्यांना द्या.
तू काय नाही तू.
मला नका बाई, मानावऱ्याला येऊ द्या बाई.
नाही नाही, घ्या हो.
हा ना.
बाबूराव बोला ना तिकडून डायरेक्ट.
या.
बकुळी, शांती पाहिली का?
हा.
अहो, या काय भीड आहे?
कोणती शांत? हा, काय आला आता, काय आला?
काय रे?
अहो आम्हाला भेटली या इथं रस्त्यात.
कुठे? तो ठाकडा होया तू हा?
इथं कुठे मारायला आता?
अहो, तुम्हाला फिरत होते, पाहत होते सगळ्या जत्रामध्ये. तुम्ही कुठे गेले ते बुरकाळत?
काही येडवाडी करते काही पाय, सारी जत्रेतून धरली मी हा? शांती शांती करतो तो हा?
पाहिलं का आता चोराच्या उलट्या बाबा.
ए,
एवढ्या गर्दीमध्ये.
काका, नुसता ब्रश घेऊन हा माणूस थांबाडा
शांत राह ए बाबा, शांत राह.
हा?
माझ्यासोबत.
अरे काय वागत आहे काय नाही हा?
आजपासून मी जत्राला येणार नाही तुमच्या.
हा,
तुला विचारलं होतं का बकुळी म्या?
हा, तर पाणीपुरी आमच्याकडून हा.
हा?
पाणीपुरी खा आता ते.
शांत व्हा आता, भेटली बायको.
हा
काय काय त्या पानपुरी धर धर सांभाळायला माक.
हा, ते पाणीपुरी खाऊ घाला आम्हाला.
हा,
घ्या घ्या घ्या.
म्हणजे माई बायको हरवली.
ते बरं.
घ्या घ्या, सगळे घ्या एक.
सापडले म्हणून खाऊ घाला.
हा ना हा.
घ्या घ्या बाबूराव घ्या.
घ्या घ्या घ्या.
ए, खा बाबूराव.
ए घे रे.
घ्या घ्या.
घे ना हो.